तर मित्रांनो गुड मॉर्निंग, सकाळ झालेली आहे आणि आमचं चालले सगळ्यांची आवराआवरी. एक गुंडू आमचा आवरून बसला होता, पण टी व्ही बघत बसतोय, काय काम करत नाही. आणि इकडे मुलगी कपडे वाळत घालत होती, थोडंफार तरी मदत करते मुलगी. आणि होम मिनिस्टर मुलीचे डोकं वगैरे विचारत होते, तिला वेणी घालायला मदत करत होते. त्यानंतर माझं पण आवरून झालेलं होतं, मग टाटा बाय बाय करून मी पण निघालो आपल्या टेम्पोच्या कामात. आणि मी पोहोचलो आपल्या पार्किंगमध्ये आणि आज आपल्या टेम्पोला ट्रिप आली आहे. मग स्टार्टर मारून निघालो आणि आपल्याला जायचं होतं खडकवासला पानशेत रोडला. स्वारगेट सारसबाग मार्गे निघालो आणि पोचलो मी खडकवासल्याला. आणि इथं लावली जरा गाडी साईडला, जरा बघावया म्हटलं नजारा कसा दिसतंय. गाडीतनं उतरून पाहत होतो, एक नंबर वाटत होतं मित्रांनो, नजारा खूप छान वाटत होतं. थोडे वेळ तिथं थांबलो वगैरे आणि व्हिडिओ वगैरे काढून मग परत निघालो आपल्या कंपनीच्या दिशेने आणि पोचलो आपण इथे कंपनीमध्ये. आणि इथं झाला होता लंच टाइम. मग सिक्युरिटी गार्डला विचारलं किती वेळ लागेल, सिक्युरिटी म्हणले थोड्या वेळ थांब. मग विचार केला चला आपला डब्बा आहे, आपण पण खाऊन घेऊ. डब्बा खोलला, रात्रीची भाजी आणि भाकरी होती, खाऊन घेतलं. त्यानंतर मग आपण गाडी आतमध्ये लावले आणि आपला टेम्पो भरायला सुरुवात झालेली आहे. टेम्पो लावल्यानंतर यांनी फटाफट भरून टाकलं टेम्पो आणि टेम्पो पण आपला भरून झालेला आणि आपल्याला पेपर वगैरे पण मिळाले. त्यानंतर मग परत गाडीला स्टार्टर मारलं, गेट पाशी आले आणि आपला जे पेपर भेटले होते ते पेपर आउट केले आणि परत स्टार्टर मारून निघालो आपल्या पुण्याच्या दिशेने. परतीचा प्रवास सुरू झाला होता आपला आणि तासाभरातच पोहोचलो आपण पार्किंगमध्ये आणि गाडी आपली उद्या खाली होणार होती. मग पार्किंगमध्ये गाडी लावली, रस्सी बिशी मारून गाडी पॅक करून मग पार्किंगमध्येच लावून टाकलं आणि दुसऱ्या दिवशी गाडी खाली होणार होती. मग आलो दुसऱ्या दिवशी गाडी घेऊन आलो स्टेशन आणि स्टेशनला आल्यानंतर यांनी दोन हातगाडा आणला. हातगाडावर मग सगळा माल मारला. हा माल आहे ना कलकत्त्याला जाणार. यांनी सगळ्यांनी फटाफट गाडी खाली केली. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.